सस्नेह स्वागत आहे आपलं दापोली किनारामध्ये. आज आपण आमच्या गावाकडची खीर बनवणार आहोत. बघा, त्यासाठीचं साहित्य घेतलं आहे. घरी जे भांडं असेल ना, एक वाटी किंवा पेला, त्या मापाने घ्यायचं. मी ह्या पेल्याच्या मापाने घेतलं आहे, एक छोटा पेला आहे हा. तांदूळ घेतलेत. हे तांदूळ ना धुवून, स्वच्छ धुवून वाळवून घेतलेत आणि मग त्याची मिक्सरमध्ये भरड काढली आहे. हा एक पेला तांदूळ घेतला आहे आणि ह्याच पेल्याच्या मापाने एक पेला गूळ घेतला आहे. ओला नारळ घेतलेला आहे खवलेला 3 चमचे. हे बघा, ह्या चमच्याचं माप घेतले, 3 चमचे नारळ घेतले आणि थोडेसे काजू आहेत आणि वेलची पूड आहे पाव चमचा. पेल्याच्या मापाने एक पेला दूध घेतलेला आहे. आपण बनवायला सुरुवात करूया. प्रथम आपण हे तांदूळ आहेत ना, भरड काढून घेतलेली, ते आपण शिजवून घेऊया. आपण हे तांदूळ घेतले ना, त्यामध्ये बघा ह्या ग्लासाच्या मापाचं 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. गॅस पेटवूया आणि हे बघा, हे पाव चमचा मीठ लागणार आहे, ते घालूया तांदूळ आणि हे तांदूळ शिजवून घेऊया. मध्ये मध्ये ना ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागेल. आमच्या इकडे ना ही खीर प्रत्येक घरात बनवली जाते आणि प्रत्येक सण समारंभात आनंदाच्या प्रसंगी ही खीर आवर्जून बनवली जाते. खूप कमी साहित्यात बनवून होते. ही सुद्धा आपल्या कोकणातली अगदी आवडती खीर आहे. आता बघा, हे तांदूळ शिजले पाहिजेत, त्यासाठी आपण झाकण ठेवूया आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागायचं ते. बघा, असं मध्ये मध्ये ना ढवळत राहायचं. मी ना इकडे रोजच्या वापरातला तांदूळ घेतले. तुम्हाला बासमती घ्यायचा असेल किंवा आंबेमोहर घ्यायचा असेल तरी चालेल. मी इथे आम्ही रोज वापरतो ना, जेवणासाठी भात करतो ना, तो तांदूळ घेतला आहे. हे बघा, खूप साधी सोपी आणि झटपट होणारी खीर आहे. झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम कमी करूया. कोणत्याही समारंभात पंक्तींमध्ये जेव्हा ही खीर वाढली जाते ना, तेव्हा पुन्हा पुन्हा लहान मोठे ही खीर मागतात. एवढी ही खीर सगळ्यांना आवडते. बघा, आता हे छानपैकी शिजून झालंय.
आता ना यामध्ये आपण एक खोबरं आहे ना ते घालूया आणि हा गूळ आहे तो घालूया. तांदूळ आणि गूळ समप्रमाणातच घेतलं होतं, तर आपल्याला किती गोड हवं ना त्यानुसार गूळ कमी जास्त करायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं मस्त असं. आणि रंगसुद्धा छान आला बघा त्याला. कोणतेही पारंपरिक पदार्थ बघा किती कमी साहित्यात आणि झटपट होणारे आणि पौष्टिक असतात. बघा आता बदामाचे काप आहेत ना ते आपण यामध्ये घालूया. यामध्ये ड्रायफ्रूट पाहिजेच असं काही नाही आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट अजून घालायचे असतील तुमच्या आवडी आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट घातले तरी चालतील, कमी जास्त प्रमाणात घातले तरी चालेल. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालूया, मिक्स करूया. ही खीर ना अगदीच पातळ अशी नसते, बऱ्यापैकी दाटसर असते. झाकण ठेवूया थोडं आणि गॅसची फ्लेम कमी करूया. हे बघा छान खीर अशी तयार झाली आहे. रंग बघा किती छान आला आहे. यामध्ये आपण दूध घालायचं, हे मस्त ढवळून घ्यायचं. बघा रंग पण किती छान आला आहे आणि चवीला पण खूप छान होते. बघा आमच्या गावी बनवली जाणारी खीर आज मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. बघा मस्त आता ही खीर तयार झाली आहे. हे बघा आपण गॅस बंद करूया. हे बघा खीर आपली तयार झाली आहे. आता आपण ना ती या भांड्यात काढून घेऊया. हे बघा मस्त दिसते आणि चवीला पण छान अशी दाटसर बघा ही खीर. हे बघा ही आमच्या गावाकडची खीर बनवून तयार आहे. खूपच छान चवीची आहे. तुम्ही अशा पद्धतीनं ही खीर नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आपला Dapolikinara चॅनल सबस्क्राईब केला नसेल अजून तर तो प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये रेसिपी शेअर करा. Thank you.